नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकसभेच्या निकालावरून खासदार प्रफुल पटेल यांनी व्यक्त केली नाराजी, कार्यकर्त्यांना दिला दम. सडक अर्जुनी येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. 600 कोटी रुपयाची कामे साडेतीन वर्षामध्ये केली, आमदार मनोहर चंद्रिकापुरे. लोकसभा निवडणुकीत जी चूक केली ती पुन्हा करू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा खासदार निवडून दिल्लीला पाठवले असते तर माझे हात देखील मजबूत झाले असते. तुम्ही माझी काळजी करू नका, मी स्वतःची व्यवस्था केली आहे, मात्र मला तुमची व्यवस्था करायची आहे. आगामी विधानसभा निवडणुका येत्या 2 ते 3 महिन्यात होत आहेत. आपलाच आमदार पुन्हा निवडून येणार आहे, असे सूचक वक्तव्य खासदार प्रफुल पटेल यांनी सडक अर्जुनी येथील तेजस्विनी लॉन येथे 26 जुलै रोजी आयोजित कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना केले आहे. ते पुढे म्हणाले, काही कामे असतील तर तुम्हाला भाईजी आठवतात आणि निवडणुका आल्या तर दुसरे आठवतात. मला माहीत नाही तुम्हाला काय गुण देऊन जातात म्हणून तुम्ही त्यांना मदत करून जिल्ह्याचा विकास थांबवता. आम्ही काय विकास कामे केली करत आहोत याची आठवण तुम्हाला वारंवार करून द्यावी लागते. हे बरोबर नसल्याने खासदार प्रफुल पटेल म्हणाले आणि त्यांनी कार्यकर्त्यावर संताप व्यक्त करीत पुन्हा पुन्हा अशा चुका करू नका अशा सूचना केल्या. तर आगामी विधानसभा निवडणुका पाहता ज्या पद्धतीने केंद्रात नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले त्याच पद्धतीने राज्यात महायुतीची सत्ता येणार, याला कुणीही रोखू शकत नाही. त्यामुळे तुम्ही अपप्रचाराला बळी पडू नका, असे देखील खासदार प्रफुल पटेल म्हणाले.
अभिमानाने सांगतो, या वर्षी कापसाच्या शेतकऱ्यांना 5000 रुपये हेक्टरी प्रोत्साहन दिलेला आहे. सोयाबीनच्या शेतकऱ्यांना 5000 रुपये प्रति हेक्टरी प्रोत्साहन दिला आहे आणि तुम्हाला 20,000 रुपये प्रमाणे दिला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचे डोळे उघडले आहे की हे काय चाललं आहे. तुम्हाला माहित नसेल, फक्त बोनसची रक्कम या आपल्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना 1750 कोटी रुपये दिली गेली आहे. काय छोटी रक्कम नाही. करू आम्ही काम, तुमच्यासाठी करू, पण तुम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही. वन वे, एक वन साइड गाडी चालते आपली, एक साइड बंदच करून टाकली, इकडून द्यायच्या तिकडून आणायला द्यायचंच नाही. काय फायदा झाला आता लोकसभेमध्ये? पंतप्रधान कोण झाले? हो झाले ना. मग काय आपल्याला मिळवलं आपण? ते झाले आणि त्यांच्या विचाराचा माणूस जर इथून गेला असता तर प्रफुल्ल पटेलांचा हात बळकट झाला असता की नाही? आता कोण उत्तर नाही याचा.
आता हसायचं खाली, हे चुकी झाली. अशी कधी चुका होतात? वारंवार चुका करतात. आणि या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये मला सर्वात जास्त अभिमान असायचा की हा तालुका कधी मला सोडणार नाही. आणि या तालुक्यामध्ये तुम्ही लोक असं करता. का नाही करत तुम्ही या तालुक्याच्या? का नाही केलं मला सांगा मला. आणि इतर कोणानी येऊन केलं मला सांगा. कोणी करत नाही, बोलता सगळे, कोणी केलं नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, आता येणारा एक अंतिम संधी येणार आहे विधानसभेत, आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, जसा दिल्लीमध्ये मोदीजी बसले, इथे महायुतीची आमची सरकार महाराष्ट्रामध्ये बसणार आहे, हे मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक.
सभेमध्ये मंचावरून बोलताना आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामाचा पाढा वाचून दाखवला आहे. त्यांनी सांगितले की या एकट्या तालुक्यामध्ये 150 कोटी रुपयाची रोड रस्त्यांची कामे केली आहे, सिंचनासंदर्भात कामे केली आहेत. गेल्या 10 वर्षात जी कामे झाली नाही ती एकट्या तालुक्यामध्ये 16 ते 17 ठिकाणी पूल बांधण्याचे काम केले आहे. स्थानिक निधीतून देखील या तालुक्याला भरभरून मदत केली आहे. 72 कोटी रुपयाचा 100 खाटांचा दवाखाना, ग्रामीण रुग्णालय आपल्या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये आपण उभा करणार आहोत. त्याचबरोबर नव्याने तलाठी कार्यालयाचे निर्माण होणार आहेत. अशा अनेक विकास कामांचा पाढा आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना वाचला आहे. हेच नाही तर महिलांसाठी सुरू झालेली माझी लाडकी बहीण योजना तसेच लाडका भाऊ योजना यावरही ते बोलले. ते बोलताना पुढे म्हणाले, 195 कोटीची कामे सिंचनाकरिता मंजूर केली आहेत. विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून दिला आहे. 5 वर्षामध्ये मला फक्त 3.5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. यामध्ये कोरोनाचा काळ होता, तसेच सत्ता बदल झाली आहे. तरी देखील 1600 कोटी रुपयाची कामे मा प्रफुल्ल पटेल आणि अजितदादा यांच्या सहकार्याने अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रामध्ये केली आहेत. या प्रसंगी प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत माजी आमदार राजेंद्र जैन, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, सुनील फुंडे, प्रेमकुमार रहांगडाले, अविनाश ब्राह्मणकर, यशवंत गणवीर, अविनाश कासीवार, रजनी गिरेपुंजे, शिवाजी गहाणे, वंदना डोंगरवार, दीक्षा भगत, साईस्ता शेख, शशिकला टेंभुर्णे, कामिनी कोवे, आनंद अग्रवाल, देवचंद तरोणे, रमेश चुर्रे, प्रभुदयाल लोहिया, बाबूराव कोरे, रूपविलास कुरशिंगे, दानेश साखरे, तेजराम मडावी, गजानन परशुरामकर, राहुल यावलकर, मंजुताई चंद्रिकापुरे, डॉक्टर सुगतदादा चंद्रिकापुरे, विशाल सेंडे, भृंगराज परशुरामकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
विलेज रस्त्याची कामं असतील, मेन रस्त्याची कामं असतील, या एकट्या तालुक्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, 150 कोटीची आपण रस्त्याची कामं केलेली आहेत. त्याच्यासोबत कधी नव्हे, गेल्या 10 वर्षामध्ये कधी दोन पूल सुद्धा कोणी तयार केले नव्हते. मी कोणाचं नाव घेत नाही, पण आपण या एकट्या तालुक्यामध्ये 16 ते 17 पुलाचं बांधकाम केलेलं आहे. आणि मागे जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री आले होते, त्यांच्या मार्फत आपण लोकार्पण सोहळ्याचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. आणि 2019 ते 2024 पर्यंत साडेतीन वर्षामध्ये मी या मतदारसंघामध्ये 1600 कोटीचे कामं केले. मला फक्त साडेतीन वर्ष मिळाले, ते सुद्धा मी त्या कामासाठी खर्च केलेले आहे. फक्त काही चुका आमच्याकडून होतात की आमदार साहेब फिरत नाही, आमदार साहेब येत नाही. आमदार साहेब जर इकडे फिरत राहिले तर तिकडचे मुंबईचे पैसे घरापर्यंत येत नाही. हे मी तुम्हाला सांगतोय. आमदार असले काय, आमदार नसले काय, गावामध्ये विकास होणं महत्वाचं आहे. कारण तुमची अपेक्षा आमदारकडून असतात की गावात विकास झाला पाहिजे.